तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कालच्या प्रकारात जे जे प्रकार जो झाला त्यामध्ये बाहेरच्या लोकांनी कुठंतरी राजकारण करावं, राजकारणामुळे तो प्रकार त्यांनी वाढवला आणि काल या पद्धतीची कायदा व सुव्यवस्था
आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण पूर्णपणे गढूळ व्हावं या दृष्टिकोनातून काही जणांचे रोल्स आहेत का, काही आंबेडकरी चळवळीमधल्या, काही गैर आंबेडकरी चळवळीमधल्या संघटनांचा ह्याच्यामध्ये रोल आहे का?
रक्तबंबाळ होणाऱ्या बौद्ध समाजाला, जय भीमच्या बौद्ध समाजाला भेटायला सुद्धा आलेल्या नाहीत, लाठीचार्ज झाल्यावर गावात सुद्धा गेलेला नाहीत आणि अद्यापपर्यंत या प्रकरणात कसली भूमिका घेतलेली नाही.
शांततेच्या मार्गाने सुरू असलेले पांढरी खानापूर येथील आंदोलनाला वेगळे वळण दिले कोणी? कोण आहे मेन सूत्रधार? पहा Sahyadri Maza Newsचा खास रिपोर्ट.
गेल्या दीड महिन्यापासून अमरावती खानापूर येथील प्रवेशद्वारासंबंधित चालत असलेला वाद आणि त्यानंतर सोमवारी अमरावती येथील आयुक्त कार्यालयासमोर घडलेल्या प्रकारानंतर अमरावती येथील राजकारणाला एक वेगळेच वळण प्राप्त झालेले आहे. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात हे आंदोलन जाणीवपूर्वक वेगळे वळण देण्याचे काम काही समाजकंटकांनी केला असा आरोप बौद्ध बांधवांकडून केला जात आहे. सोमवारी झालेल्या लाठीचार्जनंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष यांनी प्रत्यक्ष अमरावती येथे जाऊन जिल्हाधिकारी यांना भेट देऊन प्रत्यक्ष वस्तुस्थितीची पाहणी केली व जिल्हाधिकारी यांना त्यांनी दोषीवर योग्य कार्यवाही करावी असेही सांगितले. नेमके काय म्हणाले प्रकाश आंबेडकर ते आपण पाहूयात.
म्हटलं तर एक कमान बाबासाहेबांच्या नावाने आणि एक कमान ही शिवाजी महाराजांच्या नावाने डी पी डी सीच बांधेल अशी असणारी परिस्थिती होती. तो निर्णयही माझ्या अंदाजानं होत आला होता आणि कदाचित आत्ताही मी असताना कलेक्टरांशी त्याविषयी बोललो तर ते म्हटले पालकमंत्र्याशी असताना मा बोलणं झालं होतं, फक्त डी पी डी सीचं कशा रीतीने घ्यायचं हा निर्णय झालेला नाही, पण इन प्रिन्सिपल त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. ही बातमी जी आहे ती माझ्या अंदाजानं मी गावकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं त्या सगळ्यात. पण कालचा जो असणारा मोर्चा जो आहे आणि या सगळ्या दंगलीच्या पाठीमागे जे आहे की लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण पूर्णपणे गढूळ व्हावं या दृष्टिकोनातून काही जणांचे रोल्स आहेत का, काही आंबेडकरी चळवळीमधल्या, काही गैर आंबेडकरी चळवळीमधल्या संघटनांचा ह्याच्यामध्ये रोल आहे का, <clears throat> हा त्यांनी असणारा त्या ठिकाणी तपासावा आणि योग्य कारवाई त्या ठिकाणी करावी.
असं विनंती केली आहे.
व तसेच काल दिनांक तेरा मार्चला पॅन्थरचे अध्यक्ष यांनी अमरावती पोलीस आयुक्तालय येथे जाऊन प्रत्यक्ष घटनेची पाहणी करून त्यांनी खासदार नवनीत राणा यांच्यावर टीकास्त्र सोडले. ते नेमके काय म्हणाले हे आपण पाहूयात.
येणाऱ्या निवडणुकीत की इथले लोकप्रतिनिधी नवनीत राणा हे तुम्हाला भेटायला सुद्धा त्या ठिकाणी आलेल्या नाहीत. आणि म्हणून आमची ठाम भूमिका आहे की नवनीत राणा यांचा नारा बदललेला आहे. संसदेमध्ये त्यांनी सांगितलं ओवैसींना उत्तर देता देताना की इस देश में रहना होगा तो श्रीराम कहना होगा. आम्हाला असं वाटायला लागलंय ते जय भीम नारा विसरलेले आहेत आणि जय श्रीरामच्या नादी लागलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांनी असणारं संसदेत जय श्रीराम म्हणाल्या आणि इथं लाठी चार्ज होत असताना रक्तबंबाळ होणाऱ्या बौद्ध समाजाला, जय भीमच्या बौद्ध समाजाला भेटायला सुद्धा आलेल्या नाहीत. लाठीचार्ज झाल्यावर गावात सुद्धा गेलेला नाहीत आणि अद्यापपर्यंत या प्रकरणात कसली भूमिका घेतलेली नाही. त्याच्यामुळे यात जातीय आणि धार्मिक मताचं ध्रुवीकरण करणे हाच असणारा अजेंडा आहे का, हा सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. अतिशय असंवेदनशील कृत्य या खासदारांनी केलेलं आहे, हे दुर्दैवी आणि निंदनीय आहे.
एकंदरीत हा संपूर्ण विषय पाहता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाणीवपूर्वक या आंदोलनाला वेगळी दिशा देण्याचे काम काही राजकीय पुढाऱ्यांनी तसेच समाजकंटकांनी केला असा आरोप बौद्ध बांधवांनी केला आहे. झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे, असे होणे अपेक्षित नव्हते. शांततेने सुरू असलेल्या आंदोलनाला बाहेरच्या लोकांनी राजकारण करून जाणीवपूर्वक या आंदोलनाला वेगळे वळण लागावं असा आरोप आमदार बळवंतराव वानखडे यांनी केला.
शांततेत आतापर्यंत आंदोलन त्यांनी केलं आणि त्या गेटला जो विरोध आहे तो विरोध असण्याचं कारण नाही, कारण यापूर्वी त्या अनेक लोकांनी नितीनभाऊ पटेल असतील, दिलीपभाऊ भोपळे असतील, या सर्वांनी त्या गेटला निधीसुद्धा म्हणजे वर्गणीसुद्धा दिली, म्हणून गावात विरोध असण्याचं कारण नाही. परंतु कालच्या प्रकारात जे जे प्रकार जो झाला त्यामध्ये बाहेरच्या लोकांनी कुठंतरी राजकारण करावं, राजकारणामुळे तो प्रकार त्यांनी वाढवला आणि काल या पद्धतीची कायदा व सुव्यवस्था बिघडली.
कोण राज?
नाही, राजकीय लोक कोण असतील कोण नाही हे प्रशासन आता तपास करेलच, परंतु निश्चितच राजकारणाच्यामुळेच हे कुठलं तरी हे प्रकरण वाढलं मला असं वाटतं.
तुम्ही काय आवाहन कराल लोकांना?
मी लोकांना आवाहन हेच करेल की आपण शेवटी गावात राहतो, शांततेत राहणं गरजेचं आहे आणि संबंध आहेत आपले, म्हणून दोन्ही बाजूच्या लोकांनी शांततेत राहावं असं मी आवाहन करेल.
कालच्या दगडफेकीनंतर गेटचा मुद्दा बाजूला असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. एकंदरीत काय सांगणार यावर?
नाही, आता ते गाव गावचे लोक आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्याच्यात मध्यस्थीची भूमिका घेतली आणि गावात जाऊन मिटिंगसुद्धा घेणार आहेत. त्या पद्धतीनं गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूची मंडळींनी समजून ते गेट करण्याच्या संदर्भात चर्चा करतील.
ठीक आहे.
शांततेत सुरू असलेले आंदोलन हे जाणीवपूर्वक या आंदोलनाला वेगळे वळण लागावं यामागे बोलवता धनी कोण हे आता पाहणे गरजेचे ठरले आहे. Bureau report, Suraj Deshmukh, Amravati.